S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बालविवाह रोखण्याच्या मोहिमेत पंडित आणि मौलवी धर्मगुरूही सहभागी. संचालिका प्रभा यादव. दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्ह्यात बाल हक्क संरक्षण आणि बालविवाह रोखण्यासाठी काम करणाऱ्या A S V double S संस्थेने बालविवाह रोखण्यासाठी धर्मगुरूमध्ये जनजागृती मोहीम राबवली. संस्थेच्या संचालिका प्रभा यादव म्हणाल्या, धर्मगुरूकडून मिळालेले सहकार्य आणि पाठबळ अतुलनीय आहे. या अक्षय तृतीयेला जिल्ह्यात एकही बालविवाह होणार नाही. अक्षय तृतीया आणि लग्नाचा हंगाम लक्षात घेता बालविवाह रोखण्यासाठी बालविवाह करणाऱ्या विविध धर्मांच्या पुजाऱ्यामध्ये बाल हक्काच्या सुरक्षेसाठी आणि संरक्षणासाठी देशातील नागरी समाज संस्थेने सर्वात मोठे नेटवर्क आहे. जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन मधील भागीदार संस्था डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्था द्वारे सांगली जिल्ह्यात राबविण्यात येत असलेली जनजागृती मोहीम यशस्वी झाली. धर्मगुरूंनी या मोहिमेचे कौतुक केले आहे. धर्मगुरूंच्या शिवाय कोणतेही विवाह होऊ शकत नाही हे लक्षात घेऊन आम्ही त्यांना बालविवाह विरोधी मोहिमेशी जोडण्याचा निर्णय घेतला असल्याचे संस्थेने म्हटले आहे. सांगली जिल्ह्यातील मंदिरे, मशिदी आणि चर्च समोर बालविवाहाला परवानगी नाही असे स्पष्ट लिहिलेले फलक लावण्यात आले आहेत. बालविवाह नष्ट करण्याच्या उद्देशाने जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन बालविवाह मुक्त भारत मोहीम राबवत आहेत. दोनशे पन्नासहून अधिक नागरी संस्थांचे नेटवर्क आहे, जे देशातील चारशे सोळा जिल्ह्यामध्ये कायदेशीर हस्तक्षेपाद्वारे बाल हक्काचे संरक्षण आणि संरक्षण करण्यासाठी कार्यरत आहे. डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेच्या संचालिका प्रभा यादव म्हणाल्या की देशात बालविवाहाविरुद्ध आवश्यक जनजागृतीचा अभाव अजूनही आहे. बहुसंख्य लोकांना ज्याची माहिती नाही ती म्हणजे बालविवाह प्रतिबंधक कायदा पी सी एम ए दोन हजार सहा अंतर्गत हा दंडनीय गुन्हा आहे. यामध्ये वधू पक्षाच्या लोकांसोबत बाराती, कॅटरर्स, डेकोरेटर, मिठाई, माळी, बँड वादक, लग्नमंडपाचे मालक आणि विवाह करणाऱ्या पुजारी आणि मौलवी यांचाही या गुन्ह्यात सहभाग मानला जाईल आणि त्यांना शिक्षा आणि दंड होऊ शकतो. अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलीशी शारीरिक संबंध ठेवणे, अगदी वैवाहिक संबंधातही लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण पोक्सो कायद्याअंतर्गत बलात्कार आहे.
पंडित आणि मौलवी या मोहिमेला केवळ पाठिंबा देत नाही, तर ते स्वतःहून पुढे येऊन विवाह अत्याचारच आहे. पंडित आणि मौलवी या मोहिमेला केवळ पाठिंबा देत नाही, तर ते स्वतः पुढे येऊन बालविवाह होऊ न देण्याची शपथ घेत आहेत. पुरोहित वर्गाने बालविवाह करण्यास नकार दिल्यास हा गुन्हा देशातून रातोरात नष्ट होऊ शकतो. हे अभियान सांगलीमधील नुरानी व पाकिजा मस्जिद, मिरज चर्च, कवठेमहांकाळ शिवचिदंबरम मंदिर, तिसंगी हनुमान मंदिर, जत धानम्मादेवी मंदिर, गुड्डापूर या ठिकाणी राबविले. यावेळी सर्व धर्मगुरू व संस्थेकडून रजमती कांबळे, मीनाक्षी कांबळे तसेच संविधान रचना कांबळे, चंदन आटपाडकर, स्वयंसेवक अमोल बाबर, प्रवीण कांबळे उपस्थित होते.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.